श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, तुम्ही कधी सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं सगळ्यात उंच ठिकाण कुठलं असेल याचा विचार केला आहे का? किंवा कधी सह्याद्रीतून भटकंती केली आहे का? कुठली गुहा वगैरे शोधली आहे का? कुठले नवीन शोध लावण्याची तुमची मनस्थिती आहे का? तुमची इच्छा आहे का? कदाचित तुम्ही सगळे कदाचित केलंसुद्धा असेल, पण आज आपल्या भेटीला अशी एक व्यक्ती आली आहे, असे एक शिक्षक आले आहेत, त्यांनी सह्याद्रीमध्ये अगदी वारेमाप भटकंती केली आहे आणि अशा अनेक नवनवीन गोष्टी आपल्यासाठी शोधून काढल्यात. आपल्यासोबत आहेत पृथ्वीराज बर्डे. बर्डे सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं या स्टुडिओमध्ये स्वागत आहे. पृथ्वीराज बर्डे सर हे कणकवलीमध्ये विद्यामंदिर हायस्कूलमध्ये विज्ञानाचे शिक्षक आहेत. गेली 14 वर्ष तिथे ते अध्यापनाचं काम करत आहेत आणि त्यांना सवय आहे ती सह्याद्रीमध्ये भटकंती करायची, नवीन नवीन गोष्टी शोधून काढायची, निसर्गाच्या सहवासात राहण्याची. बर्डे सर, मला सांगा, हे साधारण कधी सुरू झालं, ही भटकंती कधी सुरू झाली, आवड कधी सुरू झाली?
आवड सुरू झाली म्हणजे त्याच्यामागे पण एक घटना अशी घडली की माझ्यामध्ये चौथीत किंवा पाचवीत होतो मी आणि त्यावेळी लग्नाला, की आता मला नेमकं आठवत पण नाही, एकच फक्त आठवतं की मी बसमध्ये बसून आंबोली घाटातून, आंबोलीच्या आधी बेळगावला जात होतो.
हं. हां.
त्यावेळी ती समोर सह्याद्रीची निळी रांग दिसलेली आणि बाजूला बाबा होते माझे, त्यांना विचारलेलं मी की हे समोर दिसतंय ते डोंगर कसले, तर ते म्हणाले हा सह्याद्री आहे. आणि त्याचवेळी ते बघून थोडंसं वेगळं वाटलेलं की ती लांबच्या लांब न संपणारी पट्टी होती. त्यावेळी माहीत नव्हतं की नंतर हेच आयुष्य होणार आहे. तर ती सह्याद्रीबरोबर झालेली माझी पहिली ओळख.
अच्छा.
आणि त्यानंतर सह्याद्रीत जाता येत नव्हतं कारण लहान होतो, काही माहिती नव्हती. पण आम्ही जिकडे खेळायचो तिकडून समोर एक असा सह्याद्रीचा डोंगर दिसायचा. त्यावेळी कोणीतरी सांगितलं की समोर दिसतोय तो रांगणागड.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर बरोबर मी 11वीत असताना माझे बाबा आणि कुडाळमधले सगळे त्यांचे मित्र, हे सगळे शिक्षक हे त्या रांगणागडवर एक दिवस मुक्कामाला गेलेले होते.
हं. हं.
त्यावेळीपासून त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या रांगणागडबद्दल, त्यावेळीपासून एक इच्छा होती की रांगणागडवर जायचं जायचं जायचं, पण कोण जाऊ देत नव्हतं.
हं.
12वीची परीक्षा झाली 2000मध्ये आणि त्यावेळी आम्ही शेजारीच आम्ही सगळे 8 जण होतो.
हं.
त्यावेळी 8 जणांनी ठरवलं की कोणी मदत नाही केली तरी चालेल, काय होईल ते होईल, आपण रांगणागडवर जायचं.
हं.
आणि ती आमची पहिली वेळ सह्याद्रीत जाण्याची. आणि त्यानंतर 2000 नंतर जो आमचा प्रवास सुरू झाला आहे तो अजून चालू आहे.
2000मध्ये पहिल्यांदा सह्याद्रीशी ओळख झाली, गट्टी जमली आणि त्यावेळी जी सह्याद्रीची जी ओळख झाली होती त्यावेळी तुम्हाला पहिल्यांदा सह्याद्रीबद्दल काय वाटलं?
सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे ज्यावेळी आम्ही त्या रांगणागडवर पोचलो, मुख्य म्हणजे आम्हाला त्यावेळी रस्ता माहीत नव्हता, कारण आम्ही त्यावेळी नुकते 12वी झालेले होतो, जेमतेम 18 वर्ष पूर्ण झालेली होती आम्हाला.
हं. हं.
आणि एक कोणीतरी सांगितलेलं की तलाव आहे रांगणागडवर, त्याचं पाणी प्या म्हणून.
हं.
पण ते आता आम्हाला रांगणागडची माहिती नसल्यामुळे ते तलाव मिळालं नाही आणि आम्ही चालत पुढे गेलो आणि समोर ती एकदम मोठी अकराळ विक्राळ एक दरी मिळाली. ती दरी कोणती होती, काय नाव होतं हे पण आम्हाला माहीत नव्हतं, पण ती दरी बघूनच आम्ही घाबरलेलो. आणि मग बरेच अंदाज केलेले आम्ही तिकडे बसून दरीच्या टोकावर की कसं उतरायचं आहे दरीत, कुठून जाता येईल, कुठची गावं असतील का, कोणी आतापर्यंत तिकडे येऊन गेलं असेल का.
हं.
आणि त्या दरीच्या एकदम टोकाला एक खूप मोठा, म्हणजे आम्ही गेलेलो मेमध्ये, मेच्या अगोदर गेलेलो, त्यावेळीसुद्धा एक धबधबा चालू होता त्यावेळी.
हं. ठीक.
मग त्यावेळीसुद्धा मनात की आपण पावसात येऊन बघूया धबधब्याला किती पाणी असणार.
अच्छा.
आणि तो पूर्ण परिसर बघून, म्हणजे अजूनही तो दिवस आठवतोय, ती जी दरी बघितलेली तिथूनच सह्याद्रीच्या प्रेमात पडलेलो होतो आम्ही. आणि त्या पावसात तो मुद्दाम धबधबा बघण्यासाठी मी पुन्हा एकदा मान्सूनमध्ये गेलेलो तिकडे.
हं. हं.
त्यावेळी पावसात रांगणागडवर जाणं हा प्रकारच नव्हता. आता पर्यटन वगैरे वाढलंय, त्या काळात ते प्रकारच नव्हते.
बरोबर.
आणि त्यावेळी तो धबधबा तर अतिप्रचंड स्वरूप होतं त्याचं.
हं, हं.
आणि कसं तिकडे पोचायचं याच आम्ही कायम विचारत असायचो.
हं. हं, हं, हं. पण हे झालं रांगणागडबद्दल आणि तिथून सह्याद्रीशी पहिली ओळख झाली. आणि नंतर मला सांगा सर की त्याच्यानंतर ही आवड कशी वाढत गेली, कुठले कुठले एक्सप्लोरर आणखी नवीन तुमच्याकडून झाले?
रांगणागडवर गेल्यानंतर अजून एक त्यामागेची थोडीशी एक बॅक स्टोरी सांगतो की म्हणजे ही एक्सप्लोअर करणं एखादी गोष्ट हे का आवडलं.
हं. हं.
लहान असताना कुडाळ स्कूलमध्ये आम्ही वाचायचो भरपूर.
हं.
तर त्यावेळी माझ्याकडे पुस्तक होतं जगाचे प्रवासी नावाचं.
हं.
त्यामध्ये फर्डिनंड मॅगेलन, बर्क विल्स, त्याच्यानंतर मंगो पार्क आणि नायगर नदीचा शोध अशी प्रकरणं होती. म्हणजे प्रत्येक माणसाने किंवा या संशोधकाने कसं एखाद्या गोष्टीचं संशोधन केलं.
हं.
आणि त्यात एक विशेष आवडती माझी गोष्ट होती ती म्हणजे नायगर आणि मंगो पार्क आणि नायगर नदीच्या उगमाचा शोध.
हं.
तर नायगर नदीबद्दल वैशिष्ट्य असं होतं की त्या नदीचा उगम कुठे हे उलटं होतं, उगमस्थान माहीत होतं, पण ती नक्की समुद्राला कुठे जाऊन मिळते याचा कोणालाच अंदाज नव्हता.
अच्छा.
प्रत्यक्षात गमतीचा भाग असा आहे की जिकडे ती नायगर नदी उगम पावते तिथून बरोबर 150 किलोमीटरवर समुद्र किनारा आहे, पण ती तशी न जाता फिरून फिरून एक 1,500-2,000 किलोमीटरचा प्रवास करून नंतर आफ्रिकेच्या पूर्वेला ती समुद्रात जाऊन विलीन होते.
हं. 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 हं.
पण हा त्या काळात गुगल मॅप्स नव्हते, त्यामुळे अंदाज नव्हता. त्यावेळी या मंगो पार्क नावाच्या एका धाडशी माणसाने, आपण ॲडव्हेंचरर म्हणूया त्याने हा प्रयत्न केला आणि या प्रयत्नात अर्थातच त्याचा जीव गेला, पण त्याचं जे काय पूर्ण जे काय त्याने ते लिहिलेलं होतं, त्याचं कथन होतं, ते बघूनच मला असं वाटायचं की आपण पण काहीतरी नद्यांचे उगम शोधायचे, कुठेतरी उंच शिखरं शोधायची, हे त्या काळातच होतं.
हं. हं. हं.
मग रांगणागडवर गेल्यानंतर एक मनात आत्मविश्वास निर्माण झाला की कोणाची मदत न घेता आपण जाऊ शकतो.
हं. हं. हं.
गावकरी घाबरवतात, हय जाऊ नकास, थंय जाऊ नकास, पण जाता येतं, फक्त थोडंसं डोकं शांत ठेवून.
हं, हं, हं.
मग त्याच्यानंतर जे की आपल्या जिल्ह्यातले इतर जे काही सह्याद्रीतले किल्ले होते, मग त्यामध्ये सोनगड आहे, मनोहर संतोषगड आहे, त्याच्यानंतर हनुमानगड आहे, भैरवगड आहे, असे कितीतरी किल्ले आहेत जे आपल्याला अजून माहीत पण नाही आहेत.
हं.
असे किल्ले मग आम्ही काय करायचो, मित्र मित्र महिन्यातून एकदा, महिन्यातून दोनदा जायचो आणि अशी आमची सह्याद्रीतल्या भटकंतीची सुरुवात झाली.
हं.
असं म्हणतात की ऋषीचं कूळ आणि नदीचं मूळ शोधायचा प्रयत्न करू नये, पण नेमके तुम्ही त्याच दिशेने पावलं उचलायला लागलात. आपल्या जिल्ह्यातून म्हणजे आपल्या कुडाळ तालुक्यातूनच म्हटलं तर एक मोठी नदी वाहते, ती म्हणजे कर्ली नदी. तर कर्ली नदीचा उगम कुठून आहे वगैरे बरेच जण शोधायचा प्रयत्न करतात, तर त्या ठिकाणी कधी जाण्याचा योग आला का?
अर्थातच कर्ली नदीच्या शेजारीच, म्हणजे आपण कुडाळमध्ये आम्ही त्याला भंगसाळ म्हणतो, त्या शेजारीच माझं घर आहे, अगदी जवळ आहे घर.
हं,
त्यामुळे त्या नदीबरोबर अगदी लहानपणापासूनच परिचय होता.
हं,
आणि या नदीचा उगम कुठे असेल हा प्रश्न नेहमी असायचा.
हं, हं,
हा त्यावेळीचा प्रश्न आहे ज्यावेळी अजूनही गुगल मॅप्सचा व्यवस्थित वापर किंवा अजून ते आलेले प्रचलित नव्हते.
हं,
मग त्यावेळी आम्ही काय केलेलं की एक अंदाज आलेला आम्हाला की रांगणागडच्या पलीकडची दरी आहे, तिकडून कुठची तरी नदी उगम पावते. मग आम्ही एक दिवस मी, माझा एक मित्र संदेश सातार्डेकर आणि हरीश हरमळकर असे तिघे होतो.
हं,
त्यावेळी आम्ही माझ्या फर्स्ट इयरला होतो.
हं,
त्यावेळी मी दुपारचं कॉलेज झाल्यानंतर मोटरसायकल काढली आणि नदीच्या कडेकडेने पहिल्यांदा माणगावपर्यंत गेलो. आणि माणगावमध्ये त्यावेळी टाळंबा प्रकल्पाचं काम नुकतं सुरू झालेलं होतं.
हं,
आणि तिथे विचारलं लोकांना की ही नदी अजून कुठे पुढे जाते, ते म्हणाले जा तुम्ही पुढे, मिळणार तुम्हाला.
हं.
आणि त्यानंतर मजल दरमजल करत साधारण संध्याकाळी 4 वाजता पाल नावाच्या एका गावात पोचलो.
अच्छा.
तिकडे त्या पाल या गावापर्यंत जाण्याचा त्यावेळी रस्ताही उपलब्ध नव्हता, म्हणजे अक्षरशः ती कसोटी होती, एवढा घाणेरडा रस्ता होता.
हं.
आणि त्या रस्त्यावरून आम्ही तिकडे पोचलो.
मोटरसायकलने तिघे जण.
मोटरसायकलने तिघे जण आम्ही टेबल सीट गेलेलो होतो. आणि तिकडे गेल्यानंतर तिकडच्या लोकांना विचारलं की आता कुठे जायचं, मग त्यांनी दाखवलं की या बाजूने मी नदीच्या काठाकाठाने पुढे जा.
हं,
आणि रांगणागडवरून माड नावाचं एक ठिकाण दिसायचं, म्हणजे फार पूर्वी तिकडे भाताची शेती व्हायची.
हं,
म्हणजे याला सुद्धा आता 30-40 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, पण गवारड्यांच्या प्रचंड त्रासामुळे त्या लोकांनी ती शेती करणं सोडून दिलं.
हं, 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 हं,
संध्याकाळी 5:30 वाजता आम्ही त्या माडात पोचलो आणि त्यावेळी आमच्या लक्षात आलं की रांगणागडवरून दिसते ती ही जागा. पण त्यावेळी आम्हाला परत फिरावं लागलं.
हं,
पण त्यावेळी मनाशी आम्ही निश्चय केलेला की इकडे परत यायचं. त्यानंतर पावसात परत आम्ही आलेलो तिकडे आणि तिथून अजून आम्ही बरेच 2-3 तास पुढे गेलो.
हं, हं,
पण त्यावेळी असं लक्षात आलं की पावसात जे दगड असतात, जशी जशी नदी आपल्याकडे येते त्यावेळी सपाट असते, परंतु ही डोंगरात जी नदी असते ही दरीचा आकार जसा व्ही सारखा असतो, म्हणजे याच्या काठाने तुम्ही चालू शकत नाही.
हं, हं,
जर तुम्हाला प्रवास करायचा असेल तर तो त्या पाण्याच्या प्रवाहातूनच करावा लागतो.
हं. प्रवाहातूनच. बरोबर.
आणि त्यामुळे ते दगडांना पाण्याचा प्रचंड प्रवाह, शेवाळलेले दगड, आणि एक दोनदा तर असं पण झालेलं की आम्ही पुढे जायचो, प्रचंड पाऊस पडायचा आणि पाण्याची पातळी एवढी वाढायची की मग ते पाणी कमी होण्यासाठी आम्हाला 2-2, 3-3 तास वाट बघत बसावी लागलेली आहे, कारण ते दरीतलं सगळं पाणी तिकडेच जमा होतं.
हं, हं. अरे बापरे! हं, हं, हं.
मग त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं की हे पावसात त्या नदीचा उगम शोधणं ही अशक्य गोष्ट आहे.
हं, हं.
मग त्यानंतर हाच प्रयत्न आम्ही मे महिन्यात सुरू केला, म्हणजे एप्रिल मे या दरम्यान आहे.
हं, हं.
पण तिकडे सुद्धा एकदम पुढे गेल्यानंतर, म्हणजे जिकडे आम्ही गाडी लावलेली तिथून त्या धबधब्याच्या मुळापर्यंत पोचायला एक साधारण 4.5 तासाचा प्रवास आहे आणि 9.5 किलोमीटरचं पायी अंतर आहे.
हं.
तिथे सुद्धा अडचणी अशा यायला लागल्या की पाण्याचे कुंड आहेत खोल, ते कुंड पार करून नंतर मग त्याच्या पुढे असलेले 20, 30, 35 फुटाचे कडे चढून हे वर जावं लागायचं.
हं.
असे काही कडे आम्ही पार केले सुद्धा, परंतु नंतर लक्षात आलं की आम्ही गिर्यारोहक नाही आहोत, आम्ही ट्रेकर आहोत.
हं, हं.
आणि त्यामुळे एक कडा आम्हाला शेवटचा असा मिळाला की तो मात्र आम्हाला पार करता येत नव्हता. आणि बरंच फिरायचं आहे ह्या हिशोबाने सध्या जीव राखणं महत्त्वाचं आहे.
हं. <chuckles>
त्यामुळे आम्ही असं ठरवलं की हा कडा आपण चढूया नको, आपण मागे फिरूया.
हं.
जर कधी रॉक क्लाइम्बिंगचं ज्यावेळी आमच्याकडे स्किल येईल त्यावेळी आपण येऊया.
हं, हं.
आणि त्यानंतर एक सह्याद्रीच्या या भटकंतीतच परिचयाचे झालेले व्यक्ती होते, बाबासो जाधव, ज्यांना भट्टी या नावाने ओळखतात कोल्हापूरमध्ये.
हं. हं. हं.
ते एक निष्णात गिर्यारोहक आहेत.
हं.
त्यांनी तिकडे त्या धबधब्याच्या अगदी शेवटपर्यंत, पायथ्यापर्यंत गेले ते.
हं.
आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला त्याचे व्हिडिओ पाठवले. त्यावेळी मात्र आम्ही ठरवलं की आता काही झालं तरी तिथपर्यंत पोचायचं.
हं.
आणि याच महिन्यात आम्ही 5 जण, ज्याला आम्ही छोटंसं नाव दिलं आमच्या टीमला, team explorer.
हं. Team explorer.
Team explorer, त्याचे सदस्य आम्ही एक मोठी दोरी घेतली.
Okay.
ही दोरीसुद्धा रॉक क्लाइम्बिंगची नाही आहे, त्या पुण्यामध्ये मोठमोठं सामान उचलण्यासाठी दोऱ्या असतात, त्या दोऱ्या आहेत, पण आम्ही त्याच्यावरच स्वस्तात मिळते ती, म्हणून आम्ही ती मोठीच्या मोठी दोरी घेतली.
<chuckles> अच्छा. हं, हं.
आणि ती दोरी घेऊन आम्ही त्या शेवटच्या आमच्या अडथळ्यापर्यंत गेलो.
हं.
तिकडे गेल्यानंतर लक्षात आलं की तो कडा चढता येणं शक्य नव्हतं. म्हणजे पुन्हा एकदा ठरवलं, कारण का हे रॉक क्लाइम्बिंग करताना दोरी असून उपयोग नसते.
हं.
ती दोरी ठराविक ठिकाणी बोल्टने आणि कॅरेबिनरी नावाचं एक उपकरण असतं, त्याने ते अडकावी लागते.
हं.
म्हणजे समजा जर अपघात झाला तर माणूस अडकतो.
हं, हं.
ते आमच्याकडे काहीच नव्हतं.
हं.
जवळपास आम्ही परत फिरायचं ठरवलेलंच, पण आमचा एक मित्र आहे संतोष म्हणून, त्याने म्हटलं की शेवटचा प्रयत्न करूया.
हं. हं.
त्याने त्या पाण्यात उडी मारली आणि तो 30-35 फुटाचा कडा जो होता तो दोरीशिवाय चढून वर गेला, कारण तो जबरदस्त क्लाइंबर आहे.
अरे वाह! हां.
आता तो गेल्यानंतर मग प्रश्न भेटला, मग त्याने वर दोरी टाकली आणि मग त्या दोरीने आम्ही पलीकडे गेलो.
हं, हं. हं.
तिकडे गेल्यानंतर आमच्या ज्या काय भावना होत्या, कारण तो जो पहिली गोष्ट म्हणजे त्या धबधब्याची उंची ही 350 फुटापेक्षा जास्त आहे.
काय काय होतं वरती, काय होतं? हं. Oh my God!
म्हणजे आपल्या जिल्ह्यातला, कदाचित रत्नागिरी जिल्ह्यातला सुद्धा हा सगळ्यात मोठा धबधबा असावा. आम्ही गेलेलो 19 एप्रिलला.
हं.
आता आपल्या कोकणातल्या नद्या तुम्हाला माहिती आहेत की सगळा ठणठणाट असतो या काळात, पण तिकडे अजूनही तो धबधबा प्रचंड वेगाने चालू आहे.
हं. हो, हो, हो.
म्हणजे तुम्ही विचार करू शकता की पाण्याचे स्रोत तिकडे किती महत्त्वाचे आहेत ते.
350 फूट धबधबा.
आणि त्याच्यावर अजून एक 150 फुटाचा टप्पा आहे, तिकडे मात्र आम्ही तिकडे पोचणं अशक्यच आहे, कारण तिकडे अगदी उभ्या भिंती आहेत 300-400 फुटाच्या.
हां. ओके. हं, हं.
पण त्या धबधब्यापर्यंत आमच्या अगोदर गेलेली 2 माणसं आणि आम्ही गेलेले 5, अशी एकूण 7च लोक आतापर्यंत तिकडे गेलेली आहेत.
हं.
म्हणजे आज माणूस न गेलेल्या अशा फारच कमी जागा उरलेल्या आहेत, त्यातली ही एक जागा आहे.
हो, हो, हो.
याचा फार आनंद झाला. आणि काही अनुभव असे असतात निसर्गात गेल्यानंतर की ते शब्दात व्यक्त करणं कठीण असतं.
हं, हं, हं. नक्कीच.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा धबधबा त्या भंगसाळ नदीचा उगम नव्हता, तर उगमासाठी आम्ही वेगळं केलेलं.
हं, हं.
आम्ही रांगणागडवर गेलेलो आणि रांगणागडवरून पूर्ण 17-18 किलोमीटरचा प्रवास करून जिकडून ती नदी आपल्या कोल्हापूरमधून कोकणात कोसळते तिथपर्यंत आम्ही पोचलेलो होतो.
हं. हं, हं. हं, हं. हं.
म्हणजे नदीचा उगम आम्ही पाहिलेला आहे, नदीचं मुख पाहिलेलं आहे, फक्त या धबधब्यापर्यंत पोचता येत नव्हतं, तो पण पाहिला.
ओके, ओके. हं, हं, हं.
म्हणजे थोडक्यात ही जी कर्ली नदी आहे ही पूर्ण समजलेली आहे आम्हाला.
अरे वा, अरे वा, क्या बात आहे. मला वाटतं गड नदीच्या बाबतीत सुद्धा तुम्ही काही अशा प्रकारचे प्रयोग केलेत.
ना, गड नदीचा उगम शोधण्याचा आमचा मानस होता.
हम्म.
3 दिवसाची मोहीम होती, भैरवगडावरून सुरू होणार होती आणि सोनगडवर संपणार होती.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु त्या मोहिमेत झालं असं की दरीचा जिकडून आम्ही प्रवास करणार होतो त्याची रचना एका पायरीसारखी आहे. म्हणजे एका बाजूला त्याच्या 1500 फुटाचा उंच कडा आहे आणि दुसऱ्या बाजूला तेवढीच 1.5 ते 2000 फुटाची दरी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग तिकडे विज्ञान बघा कसं काम करतं की पूर्ण प्रवासात पिण्यासाठी पाणी आणि त्याच प्रवासात आम्हाला तो गड नदीचा उगमाचा स्रोत मिळणार होता.
हम्म. हम्म.
तर जो आम्हाला प्रवास करायचा होता तिकडे आम्ही वाटेत जे पाण्याचे छोटे छोटे स्रोत मिळत जातात त्याच्यातूनच आम्ही पाण्याचा तेच पाणी पितो.
हम्म.
पण आता इकडे झालं असं की जर आता मी तुम्हाला सांगितलं की नदी त्या दरीची म्हणजे जिकडून आम्ही प्रवास करणार होतो त्याची रचना अशी होती की दरीच्या कडेला झाडं छोटी छोटी आहेत पण पाण्याचे प्रवाह तिकडेच आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जी पाठीमागची दरी आहे म्हणजे जिकडे ती दरीची भिंत आहे तिकडची झाडं सूर्यप्रकाश मिळत नसल्यामुळे तिकडच्या झाडांची उंची जास्त आहे. आता या छोट्याशा गोष्टीमुळे चालताना कसा हे प्रश्न निर्माण होतो बघा की ज्यावेळी झाडं उंच असतात त्यावेळी तिथून दुसरं जंगल वाढत नाही, झाडं थोडी थोडी लांब लांब असतात आणि तिकडून चालणं सोपं असतं.
अच्छा. हम्म.
पण अडचण अशी असते की तिकडे पाण्याचे स्रोत नव्हते.
हम्म.
मग पाण्याच्या स्रोतांसाठी आम्हाला दरीच्या जवळ यावं लागायचं म्हणजे आपल्या मावळतीच्या बाजूला.
हम्म. हम्म. हम्म.
पण तिकडचं जंगल हे एवढं दाट होतं की एक वेळ आमची अशी आली की फक्त 200 मीटरचा प्रवास करायला आम्हाला 3 तास लागले.
हम्म.
200 मीटर विचार करा फक्त, जे आपण काही मिनिटांनंतर पार करून संपवतो.
हम्म. बापरे. हो हो हो.
आणि जे आमचं पूर्ण 2 दिवसात 3 दिवसाचं वेळापत्रक होतं तेच तिकडे पूर्ण कोसळलं, कारण ते शेवटचं 1.5 ते 2 किलोमीटर पार करायला आम्हाला जवळपास एक दिवस आमचा गेला त्याच्यामध्येच.
हम्म. हम्म.
एवढं ते प्रचंड दाट जंगल होतं.
हम्म.
त्यामुळे तो प्रवास आम्हाला त्यावेळी अर्धवट शोधावा लागला. परंतु आता पुढच्या डिसेंबरमध्ये आम्ही पुन्हा तो जिकडून आम्ही प्रवास सोडला आहे तिकडून पुन्हा आम्ही तो प्रवास सुरू करणार आणि त्यावेळी आम्हाला तो गड नदीचा जो उगम आहे तो पण आम्ही शोधून काढणार.
हम्म. हम्म. नक्कीच. तुम्ही आणखी एक गोष्ट शोधून काढली की सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं सगळ्यात उंच शिखर, सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं शिखर टॉपचा, तो काय विषय आहे?
हो, गुगल मॅप्स आता लोक एव्हरेस्टवर जातात, आपल्या महाराष्ट्राचं उंच शिखर कळसुबाई तिकडे जातात.
हो. हो.
मग एक मनात प्रश्न असायचा की आपल्या जिल्ह्यातलं नेमकं उंच ठिकाण कुठचं असेल.
हम्म.
तर आपल्याकडे जसं सह्याद्री येतो ना, आपल्या सगळे सह्याद्रीची उंची थोडीशी कमी होत जाते.
हम्म.
जशी नाशिक किंवा पुणा या ठिकाणी सह्याद्रीची उंची आहे त्यापेक्षा त्या तुलनेने आपल्याकडे उंची कमी आहे.
हम्म. हम्म.
पण तरीसुद्धा आपल्याकडे 1000 मीटरची काही शिखरं आहेत. मग आता आम्हाला असं ठिकाण हवं होतं की ज्या शिखराची एक उतरती बाजू आपल्या कोकणात असेल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता हे शोधायचं नेमकं कसं, तर शोधायला मार्ग काहीच नव्हता.
हम्म.
पण नेमकं त्यावेळी माझ्या लक्षात आलं की गुगल मॅप्सबरोबर अजून एक ॲप्लिकेशन आहे ज्याला म्हणतात गुगल अर्थ.
हम्म. हम्म.
तर त्या गुगल अर्थवर कुठच्याही बिंदूवर तुम्ही आपलं बोट टाकलात की तिकडे एक फ्लॅग पडतो आणि त्या ठिकाणची उंची येते.
हम्म. हम्म.
मग मी काय केलं, असं सतत कितीतरी दिवस मी दोडामार्गमधून सुरुवात केली आणि दोडामार्गवरून जी जी मला ठिकाण उंच वाटायची त्या प्रत्येक ठिकाणी मी बोट दाबत जायचो.
हम्म. हम्म. हम्म.
माझ्या मते हा माझा उद्योग जवळपास 8 एक दिवस चालू होता आणि हा करत करत मी वैभववाडीपर्यंत गेलो.
अच्छा. हम्म.
आणि त्यानंतर म्हटलं एकदा पुन्हा एकदा खात्री करूया काय चुकलं असेल तर. आणि त्यानंतर मग पुन्हा तोच भाग करत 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 मागे आलो. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की कणकवली तालुक्यात जे दिगोळे गाव आहे, या दिगोळे गावाच्या वर भैरवगड म्हणून किल्ला आहे आणि त्या भैरवगडच्या अजून वर एक शिखर आहे. अर्थात त्या शिखराला काय नाव काहीच नाही आहे, कारण तो राधानगरी अभयारण्यातला भाग आहे. मग त्याची उंची ही 1020 मीटर होती कोल्हापूरमधली, आणि त्याच्या थोडा आतला भाग म्हणजे सिंधुदुर्गा लागून ही 981 मीटर होती. मग त्यावेळी आमच्या लक्षात आलं की हा जो भाग आहे हा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला सर्वोच्च भाग आहे, म्हणजे सर्वोच्च शिखर. मग त्यानंतर तिकडे जायचं ठरलं. आणि नेमकं पावसातच ज्यावेळी तिकडे अति प्रचंड वारे होते, म्हणजे अगदी तिकडे उभं पण राहता येत नव्हतं. आणि बरोबरचे जे आमचे टीमचे मेंबर होते त्यांना मी सांगितलं की मी आता व्हिडिओ शूट करतोय, वाऱ्याने उडून जाणार मी, तू काय कर माझ्या पायाला मिठी मारून बस. ते दोघे माझ्या पायाला मिठी मारून बसलेले आणि मग मी तो फोन समोर ठेवून बोलत होतो. मी काय बोलत होतो काही रेकॉर्ड झालेलं नव्हतं, एवढा अतिप्रचंड वारा होता आणि धुकं होतं. मग ते घराकडे येऊन मी डब केलं, पण ते आपल्या जिल्ह्यातलं सर्वोच्च शिखर
900 किती म्हटलं?
981 मीटर हे आम्ही पहिल्यांदा गेलेलो. आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा तो विक्रम मोडून आम्ही नंतर 1020 मीटरपर्यंत सुद्धा जाऊन आलो.
ते राधानगरी.
हा, पण तो काय होतो, हा ते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येतं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येतं.
अरे वा, छान, खूप छान. आणि तुमची आणखी एक मोहीम मला वाटतं खूप ॲडव्हेंचरस आहे, ती म्हणजे आंबोली टू रांगणागड. हा जो प्रवास होता तो अतिशय म्हणजे तुमचे जेव्हा व्हिडिओज आम्ही बघतो त्यावेळी काटा येतो अक्षरशः अंगावर, त्याच्याबद्दल काय सांगाल?
प्रत्येक गोष्टीमध्ये आपण कोणा ना कोणाकडून प्रेरणा घेत असतो. तर तुम्हाला मागाशी सांगितलं मी की ते जगाचे प्रवासी याच्यातून मी प्रेरणा घेतलेली होती. आणि नॅशनल जिओग्राफिक हा जो चॅनल आहे तिकडे एक ब्रिटिश सैन्यामधला एक निवृत्त अधिकारी आहे, त्याने नायजल मार्विन त्याचं नाव, तो असा म्हणजे इथून तिथे पायी यात्रा करणं हे त्याचं वैशिष्ट्य. तर त्याने एक यात्रा केलेली नाईल नदीच्या उगमापासून ते नाईल नदीच्या मुखापर्यंत, जिकडे ती भूमध्य समुद्रात विलीन होते, हा पूर्ण त्याने 6000 किलोमीटरचा प्रवास पायी केलेला. हा व्हिडिओ बघून सुद्धा आम्हाला वाटायला की आपण पण काहीतरी करूया, असाच काहीतरी प्रवास की कुठून तरी कुठपर्यंत तरी जायचं. मग त्याच्यानंतर अजून एक प्रेरणा मिळण्याचं दुसरं कारण म्हणजे प्रसाद निकते हे मुंबईमधले व्यक्ती ज्यांच्या माझा थेट परिचय नाही आहे, पण त्याचं एक वॉकिंग एज नावाचं पुस्तक वाचनात आलं, ज्याच्यामध्ये त्यांनी आपला पूर्ण सह्याद्रीचा पर्वत, हा पश्चिम घाट हा जिकडून सुरू होतो म्हणजे साधारण तो गुजरातच्या सीमेवरून तो थेट गोव्याच्या सीमेपर्यंत, बेळगावपर्यंत हा पूर्ण प्रवास त्यांनी केलेला होता. मग त्या प्रवासाची माहिती घेतली. अर्थात त्यांनी तो प्रवास थोडासा रस्त्याने आणि गावागावातून केला, पण आमची इच्छा होती की हाच प्रवास करायचा, भलेही आपल्याला एवढा वेळ नसेल तर आपण काय करायचा, सिंधुदुर्गाच्या एका टोकापासून ते सिंधुदुर्गाच्या दुसऱ्या टोकापर्यंत, पण कुठेही दरीपासून 100 मीटरपेक्षा जास्त लांब जायचं नाही, कारण आम्हाला ते जंगल अनुभवायचं होतं. तिकडचे प्राणी, तिकडच्या ज्या काही वनस्पती होत्या या त्या दरीच्या कडेला जास्त असतात, त्यांची विविधता, बायोडायव्हर्सिटी ही तिकडे जास्त असते.
आणि त्यासाठी आम्ही प्रवास सुरू केला. मग त्याआधी पहिल्यांदा करायचं काय, कुठून सुरुवात करायची हे लक्षात येत नव्हतं.
हं.
मग मला आठवतं फार वर्षापूर्वी मी संदेश ठाकूर, संदेश जाधव नावाचा माझा एक मित्र होता, तो पण शिक्षक आहे, आणि संदेश सातार्डेकर, अशा तिघांनी भैरवगडला गेलेलो आणि तिकडून रांगणागडवर यायचं होतं.
हं. हं. हं.
पण हा तोच काळ आहे ज्यावेळी गुगल मॅप्स नव्हते. आम्हाला काय वाटलं, जाणार, बॅगा लावणार आणि दरीच्या कडेकडे चालत चालत पोचणार आम्ही.
<chuckles> हं.
तिकडे गेल्यानंतर लक्षात आलं की हा प्रवास करणं ही अशक्य गोष्ट होती, कारण त्यासाठी लागणारी जी काय कौशल्य होती, पाणी कसं प्यायचं, प्लॅन जे लागतात, योजना लागतात, हे काहीच नव्हतं त्यावेळी.
हं.
त्यामुळे तो एका दिवसातच, एका रात्रीतच आमचा प्रवास आटपला आणि आम्ही घरी आलो.
हं. हं.
मग त्यानंतर आता नेमका प्रवास सुरू करायचा कुठून हा अनेक वर्ष प्रश्न होता.
हं. हं.
मग त्यानंतर टीम एक्सप्लोरर जसे सदस्य वाढत गेले आणि एकापेक्षा एक धाडशी मिळत गेले, त्यामुळे ठरवलं की काय करायचं, आंबोलीच्या कावळीसातपासून सुरुवात करायची सुरुवातीच्या टप्प्यात.
हं. हं. अच्छा. हं.
तिकडे सुद्धा आम्हाला 2 प्रयत्न करावे लागले. पहिला प्रयत्न केलेला तो आम्ही शाळेतले शिक्षक गेलेलो, पण तो एका दिवसानंतरच आमचा प्रवास आटपला, कारण पाणी संपलं.
हं. हं. हं.
माझ्यामते संध्याकाळी 4:30च्या सुमारास पाणी संपलेलं.
हं. हं.
तिकडेच आम्ही थांबायचं ठरवलं.
हं.
ते दुसऱ्या दिवशी 2 वाजेपर्यंत आमच्याकडे फक्त अर्धी बॉटल पाणी होतं आणि ते अर्धी बॉटल पाणी आम्ही 4 जणांनी थोडं थोडं करून ते एवढे तास पिलेलं होतं, कारण आमची जाण्याची त्यावेळी वेळ चुकलेली होती आणि कुठे पाण्याचे स्रोत असतील याचा काहीच अंदाज नव्हता त्यावेळी.
हं. अरे बाबा! हं. हं. <chuckles> हो. हां. हं.
त्यानंतर मात्र मग व्यवस्थित आम्ही, मी, सुबोध आणि तुषार तिघांनी ठरवलं की हा प्रवास पूर्ण करायचा, कारण त्यांचं अजून लग्न झालेलं नव्हतं, त्यामुळे धोके पत्करायची त्यांची तयारी होती जी बाकीच्यांची नव्हती.
हं. हं. <chuckles> हां.
मग मात्र यावेळी मात्र आम्ही काय केलेलं, आमच्या रोज म्हणजे आमची गुगल मीटवर, फोनवर सतत मीटिंग्स असायच्या.
हं. हं. हं.
गुगल मॅपवर प्रत्येकाला आम्ही साधारण माझ्यामते ते 75 किलोमीटरचं अंतर असावं, तर त्या 75 किलोमीटरचे आम्ही 3 भाग केलेले होते.
हं. हं.
प्रत्येकाला एक एक भाग दिलेला होता आणि प्रत्येकाने जो भाग आहे तिकडे कुठे कुठे पाणी असेल, कुठे कुठे वाटं असतील, कुठे जंगल जास्त असेल, कमी असेल, याचा स्वतःचा आपण अभ्यास करून ठेवायचा.
हं. हं. हं.
त्यानंतर जंगलात गेल्यानंतर अजून एक होतं की वाटतं की आपण सरळ चालत जायचं, पण तसं सरळ चालता येत नाही. तिकडे गेल्यानंतर पूर्ण दिशांचं ज्ञान हरवून जातं. त्यामुळे ते कॉर्डिनेटसुद्धा म्हणजे आम्ही स्वतःचीच मेथड डेव्हलप केली की 2 कंपास वापरून आपल्याला कुठे जायचं आहे हे कसं ठरवायचं. आणि हे सगळं करून अगदी काय झालं तर कुठे उतरायचं, सर्पदंश ही तिकडे सगळ्यात मोठी भीती होती आम्हाला.
हं. हं, हं.
त्याचवेळी तिकडे जिकडून आम्ही प्रवास सुरू करणार होतो तिथे वाघांची पण भीती होती.
हं.
म्हणजे त्याचवेळी तिकडे नांगरतासमध्ये एका बैलावर पट्टेरी वाघाने हल्ला केलेला होता.
हं.
तिकडून फक्त 5 किलोमीटर अंतरावर जिकडून आम्ही प्रवास सुरू करणार होतो तिकडून तो भाग.
हं.
त्यामुळे या सगळ्याचा विचार करून काय करायचं वगैरे, इव्हन आम्ही जाताना बरोबर आमच्या ॲटम बॉम्बसुद्धा घेऊन गेलेलो होतो की जर <laughs> अस्वल किंवा वाघाने हल्ला केला, आता तो वाघ हल्ला करताना ॲटम बॉम्ब कसा पेटवायचा हे मात्र आम्हालाही माहीत नव्हतं, पण आम्ही घेऊन गेलेलो.
हां.
अर्थात अशी वेळ नाही आली.
बरं. हं.
आणि तो प्रवास मात्र आम्ही तो सुद्धा प्रवास एकदा मला अर्धवट टाकावा लागला, कारण पावसात केला आम्ही, पावसाच्या शेवटी.
हं. हं.
आणि तिकडे अक्षरशः त्या परिसरात लाखोनी जळवा असतात, त्यांनी एवढं आमचं रक्त गेलं की त्या फक्त जळवांमुळे आम्हाला तो प्रवास सोडावा लागला.
हो. हं. सेकंड अटेम्प्टला झाला वाटतं.
सेकंड अटेम्प्टला सुद्धा प्रवास आमचा अर्धवट राहिला.
हं. हं. हं.
मग त्यानंतर बरोबर एक वर्षानंतर मात्र यावेळी काही करून प्रवास करायचा असं ठरवलेलं.
हं.
आणि पूर्ण प्रवासात पहिले 2 दिवस जे होते, एकदा सुद्धा आम्हाला वाटलं नव्हतं की आम्ही परत घरी येऊ.
हं. हं.
म्हणजे एवढं ते जंगल भयानक होतं. आणि ज्या सागर आमचा मित्र, ज्याने आम्हाला कावळेसातला सोडलेलं, ज्यावेळी आम्ही तो प्रवास पूर्ण केला आणि रांगणागडच्या पायथ्याशी आलो, त्यावेळी तोच आम्हाला दिसलेला पहिला माणूस.
भयानक. हं. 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 हं.
या पूर्ण 3 दिवसाच्या प्रवासात आम्हाला एकही माणूस दिसलेला नव्हता.
आ.
असा तो पूर्ण निर्मनुष्य भागातून आणि टायगर कॉरिडॉरमधून केलेला प्रवास.
नक्कीच सर, तुम्ही सांगताय या गोष्टी खरंच अंगावर काटा आणण्यासारख्या आहेत. आणि सह्याद्री एक्सप्लोअर करताय तुम्ही अगदी पाचवीत असताना तुमची सह्याद्रीशी झालेली ओळख आणि ती ओळख तुम्ही कंटिन्यू करताय या माध्यमातून. असे बरेच तुमच्या मोहिमा आहेत, पण आपल्याकडे वेळेचं थोडं बंधन आहे. मला सांगा, सह्याद्री तुम्हाला काय शिकवतो?
पहिली गोष्ट म्हणजे ज्या लोकांना भरपूर, आता एक इंग्लिशमध्ये शब्द आहे इगो, खूप आत्मसन्मान असतो.
हं, हं, हं,
आपण नेमके कुठे आहोत आणि निसर्गापुढे आपण किती छोटे आहोत ही पहिली गोष्ट कळते सह्याद्रीत गेल्यानंतर.
हं, हं,
अगदी आपण खूप मोठमोठे ट्रेकर असतात की ज्यांना वाटतं की आपण हे करू शकतो, ते करू शकतो. प्रत्यक्षात सह्याद्रीत गेल्यानंतर जी परिस्थिती निर्माण होते ती अभूतपूर्व असते.
हं,
आणि त्यामुळे माझं तर असं म्हणणं आहे की सह्याद्रीला आपण जिंकू शकत नाही, फक्त तो आपल्याला तिकडे येण्याची आणि स्वतःची अनुभूती घेण्याची परवानगी देतो.
हं. वाह!
आणि सह्याद्रीबद्दल म्हणाल तर माझं जगातलं सगळ्यात आवडतं ठिकाण हे सह्याद्री आहे. अगदी डोळे बंद करून सुद्धा मी तिकडचा वास ओळखू शकतो. एक विशिष्ट त्याला एक सुगंध आहे तिथल्या हवेला, तो मला प्रचंड आवडतो.
क्या बात है! नक्कीच, जे तुमची आवड अतिशय खूप चांगली आहे आणि ते म्हणजे लोकांच्या समाजाच्या उपयोगात येणारी आहे, कारण ही ठिकाणं अजूनही कोणी बघितलेली नाही आहेत. या क्षेत्रामध्ये जे लोक, जी मुलं, तरुण मुलं जर येऊ पाहत असतील तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
तेच थोडं दुःखाचं आहे की सुरुवातीला ज्यावेळी मी ट्रेकिंग सुरू केलेलं त्यावेळी टीम एक्सप्लोररमध्ये भरपूर 17-18 जण होते आमचे, म्हणजे त्यात माझे मित्र होते, माझे विद्यार्थी होते.
हं, हं, हं,
पण जशा जशा आमच्या मोहिमा कठीण होत गेल्या तसे त्यात गळत गळत गेले आणि आज आम्ही जेमतेम 5 ते 6 जण उरलेले आहोत, जशा त्या मोहिमा कठीण होत गेल्या.
हं, हं,
तर जे या क्षेत्रात येणार त्यांच्यासाठी मला एवढं सांगायचं आहे की तिकडे फक्त तुम्ही रील बनवण्यासाठी किंवा फोटो काढण्यासाठी बिलकुल जाऊ नका. तिकडे जे काय आहे त्याची अनुभूती घेण्यासाठी जा. तो आपला इतिहास आहे. आणि एक वाक्य ऐकलं असाल तुम्ही की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री जाऊन गेला.
हं.
आपला हिमालय पर्वत निर्माण होण्यापूर्वी सह्याद्रीची निर्मिती झालेली आहे.
सही.
आणि तिथे ज्या ज्या गोष्टी आहेत थोडक्यात त्या आपल्या पूर्ण महाराष्ट्राच्या फुफ्फुस आहेत.
हवा शुद्ध ठेवण्यापासून ते अगदी आपल्या पाण्यापासून प्रत्येक गोष्ट आपल्याला सह्याद्रीतून मिळते. त्यामुळे त्याचा प्रचंड आदर राखा, जा तिकडे, तिकडची अनुभूती घ्या आणि आदर राखून आणि तिकडे कचरा न करता आपल्याला तो भाग बघायचा आहे, याचं फक्त आपण भान ठेवायचं आहे.
नक्कीच सर, पर्यावरणाचा आदर राखून, सह्याद्रीचा आदर राखून, जी वनसंपदा आहे त्यांचा आदर राखूनच आपण या निसर्गाशी वागलं पाहिजे, त्याच्याशी ट्रीट केलं पाहिजे. आणि तुम्ही ते करताय, तुमचे सगळे साथीदार, तुमची टीम एक्सप्लोरर त्या दृष्टीने प्रयत्न करते. माणसाला अनेक छंद असतात आणि तुमची ही आवड आणि तुम्हाला त्या सह्याद्रीमध्ये खूप रमता तुम्ही, आणि त्याचबरोबर आमच्यासारख्या माणसांना जे तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीत त्यांना तुम्ही ती ठिकाणं तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून जगासमोर तुम्ही आणताय. तुमचं कार्य असंच पुढे चालू राहणार. आज वेळेच्या आपल्याला बंधन असल्यामुळे ह्या सगळ्या मोहिमा म्हणजे एक एक तासाचे, दोन दोन तासाचे विषय आहेत खरं तर. परत कधीतरी आपण या विषयावर नक्की बोलू. आज तुम्ही आमच्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात, अतिशय रोचक रोमांचक अशी माहिती या निमित्तानं दिलीत, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे तुमचे खरोखरच आभार. धन्यवाद.
धन्यवाद.